नमस्कार, shri swami samarth अक्कलकोटमध्ये आपले स्वागत आहे. आजचे बारा राशीचे rashi bhavishya. मेष राशी. या राशीच्या लोक एखाद्या खास व्यक्तीशी गंभीर विषयावर चर्चा करताना तुम्ही जी ठाम भूमिका मांडली त्याचे कौतुक होईल. विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी केलेल्या मेहनतीचे चांगले फळ मिळेल. तुमच्या व्यस्त दैनंदिन दिनचर्येमध्ये तुम्ही विश्रांती आणि मौजमजेसाठी थोडा वेळ काढाल. नोकरी करणाऱ्यांविषयी सांगायचं तर आज नोकरदार लोकांना त्यांच्या आवडीचे काम मिळू शकते. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायात कामाच्या ठिकाणी जास्त काम होईल. घाई न करता गांभीर्याने आणि काळजीपूर्वक काम करण्याची गरज आहे. फायद्याऐवजी खर्चाचीही स्थिती असू शकते. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज खाण्यापिण्याच्या बेपर्वाईमुळे तुमची पचनक्रिया बिघडू शकते. आजचा उपाय, आज shri swami samarth मंत्राची एक जपमाळ करा. वृषभ राशी. आज या राशीचे लोकांनी अशा कामांकडे अधिक लक्ष द्या ज्यामध्ये कामासोबतच तुमचे ज्ञानही वाढते. कौटुंबिक आणि आर्थिक कामे पद्धतशीरपणे सुरू राहतील. आत्मनिरीक्षण आणि आत्मचिंतनात थोडा वेळ घालवा. हे तुम्हाला तुमच्या समस्यांचे निराकरण करेल. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल सांगायचं तर आज नोकरदार लोकांनी कार्यालयीन कामात योग्य योगदान द्या. बहुराष्ट्रीय कंपन्यांमध्ये काम करणाऱ्यांना प्रमोशन मिळेल. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायात चांगल्या कार्यपद्धतीचे चांगले परिणाम मिळतील. भागीदारीशी संबंधित कामात योग्य संबंध ठेवण्यासाठी खूप संयम आणि संयम आवश्यक आहे. तुमच्या आरोग्याविषयी बोलायचं झालं तर आज जास्त मानसिक कामामुळे डोकेदुखी आणि मायग्रेन सारख्या समस्या वाढू शकतात. आजचा उपाय, आज विष्णू सहस्रनामाचे पठण करावे. मिथुन राशी. आज या राशीच्या लोक दिवसाच्या सुरुवातीला तुमच्या विशिष्ट कामांची रूपरेषा तयार करा. हे आपले विशिष्ट हेतू सोडवू शकते. तुम्हाला तुमची क्षमता दाखवण्याची संधीही मिळेल. घराची देखभाल सुधारण्याशी संबंधित काम देखील होईल. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलताना आज कार्यालयीन कामात नाविन्य आणल्याने कर्मचाऱ्यांची कार्यक्षमता वाढेल. व्यवसाय करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचं झालं तर आज नवीन काम सुरू करण्यासाठीही काळ अनुकूल आहे. आर्थिक स्थिती चांगली राहील. तुमच्या आरोग्याविषयी बोलायचं झालं तर आज घशात संसर्ग आणि खोकला आणि सर्दी होऊ शकते. आजचा उपाय, आज सूर्याला जल अर्पण करा.
कर्क राशी. आज या राशीच्या लोकांना गैरसमजामुळे जवळच्या नातेवाईक किंवा नातेवाईकाशी वाद होण्याची शक्यता आहे. घाईघाईने आणि अतिउत्साहाने घेतलेले निर्णय हानी पोहोचवू शकतात हे लक्षात ठेवा. स्वतःला रिचार्ज आणि ताजेतवाने ठेवण्यासाठी तुम्ही कामातून ब्रेक देखील घेऊ शकता. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज लक्षात ठेवा की ऑफिसमध्ये कामाच्या ठिकाणी निष्काळजीपणाचे गंभीर परिणाम होऊ शकतात. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायात प्रभावशाली लोकांशी सौहार्दपूर्ण संबंध ठेवा. त्यांच्या सहकार्याने व्यवसायाची स्थिती सुधारेल. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज जास्त ताण आणि कठोर परिश्रमामुळे थकवा आणि डोकेदुखी होऊ शकते. आजचा उपाय, आज सुंदरकांडचा पाठ करा. सिंह राशी. आज या राशीच्या लोकांनी खोट्याचा अवलंब करून स्वतःला बरोबर सिद्ध करू नका, अन्यथा तुमच्या मानसन्मानावर परिणाम होईल हे लक्षात ठेवा. ग्रहस्थिती काही अडथळे निर्माण करू शकतात. दिवसाच्या सुरुवातीला तुमची महत्त्वाची कामे पूर्ण करणे चांगले राहील. घरात अचानक पाहुणे आल्याने खर्च वाढू शकतो. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज लक्षात ठेवा की ऑफिसमध्ये कामाच्या ठिकाणी निष्काळजीपणाचे गंभीर परिणाम होऊ शकतात. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यावसायिक कामांमध्ये अधिक लक्ष देण्याची गरज आहे. थोडेसे निष्काळजीपणामुळे नुकसान होऊ शकते. तुमच्या आरोग्याविषयी बोलायचं तर आज पोटदुखी आणि ॲसिडिटीचा त्रास होईल. आजचा उपाय, आज दुर्गा चालिसाचे पठण करा. कन्या राशी. आज या राशीच्या लोकांना दिवसाच्या सुरुवातीला समस्या येऊ शकतात, परंतु सकारात्मक दृष्टिकोन ठेवल्यास परिस्थिती बऱ्याच अंशी सामान्य होईल. काही दिवसांपासून सुरू असलेल्या घरगुती समस्या दूर होतील. राजकारणाशी संबंधित लोकांना महत्त्वाच्या जबाबदाऱ्या मिळू शकतात. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज सरकारी नोकरीत असलेल्या नोकरदार लोकांना त्यांच्या इच्छेनुसार बदलीशी संबंधित चांगली बातमी मिळू शकते. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायात तुमच्या व्यवसायाचा विस्तार करण्यासाठी काही नवीन योजनांवर काम करण्यासाठी अनुकूल काळ आहे. तुमच्या आरोग्याविषयी बोलायचं तर आज खोकला, सर्दी, कफ इत्यादी समस्या होईल. आजचा उपाय, आज दुर्गा चालिसाचे पठण करा.
तुला राशी. आज या राशीच्या लोकांचे उत्साहाने भरलेला दिवस असेल. तुमच्या प्रयत्नांना यश मिळण्याची शक्यता आहे. तुमची मेहनत आणि जिद्द तुम्हाला सकारात्मक बदलांकडे घेऊन जाईल. तुमच्यासाठी नवीन उंची गाठण्याची वेळ आली आहे, जिथे तुम्ही तुमच्या ध्येयाच्या जवळ जाल. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज तुम्हाला कामाच्या ठिकाणी नवीन जबाबदाऱ्या मिळू शकतात, ज्याचा तुम्हाला पूर्ण निर्धाराने सामना करावा लागेल. व्यवसाय करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचं झालं तर आज व्यवसायात चढउतार होतील, परंतु लवकरच परिस्थिती अनुकूल होईल. तुमच्या आरोग्याविषयी बोलायचं झालं तर आज तब्येत ठीक राहील. सध्याच्या वातावरणामुळे बेफिकीर राहणे योग्य नाही. आजचा उपाय, आज हनुमान चालिसा पाठ करा. वृश्चिक राशी. आज या राशीच्या लोकांसाठी सखोल विचार करण्याची वेळ आली आहे. तुमचा आतील आवाज ऐका आणि त्याला तुमची दिशा दाखवू द्या. कोणताही निर्णय घेण्यापूर्वी तुमच्या भावना आणि विचारांचे मूल्यांकन करा. संयम आणि संतुलन राखणे महत्त्वाचे आहे, कारण यामुळे तुमच्या यशाचा मार्ग मोकळा होईल. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायात व्यावसायिक कामे व्यवस्थित राहतील. आर्थिक स्थिती पूर्वीपेक्षा चांगली राहील. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज जास्त मेहनतीच्या परिणामामुळे रक्तदाब आणि मधुमेहासारख्या समस्या वाढतील. आजचा उपाय, आज श्री गणेशाला मिठाई अर्पण करा. धनु राशी. आज या राशींच्या लोकांना दैनंदिन व्यस्तता आणि तणावातून मुक्त होण्यासाठी आत्मनिरीक्षण आणि चिंतनात थोडा वेळ घालवा. कौटुंबिक सदस्याच्या नकारात्मक कार्यामुळे थोडी चिंता राहील. तसेच तुमचे व्यक्तिमत्व सुधारण्याकडे लक्ष द्या. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज ऑफिसमधील सहकार्याच्या धूर्तपणापासून सावध राहा. कुणाची गुप्त योजना तुमचे नुकसान करू शकते. व्यवसाय करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायात कामाच्या ठिकाणी राजकीय वातावरण निर्माण होऊ शकते. इतरांच्या म्हणण्याकडे लक्ष देऊ नका आणि फक्त तुमच्या कामावर लक्ष द्या. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज तणावामुळे तुम्हाला शरीरात जडपणा किंवा पाठदुखी जाणवू शकते. आजचा उपाय, आज ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा.
मकर राशी. आज या राशीच्या लोकांना आनंदाचे वातावरण राहील. कुटुंबातील सदस्यांसोबत आनंददायी वेळ घालवण्याची संधी मिळेल. वडीलधाऱ्यांचे सहकार्य मिळेल, त्यांचा सल्ला लाभदायक ठरेल. मुले आज आनंदी राहतील, त्यांना भेटवस्तू मिळू शकते. आर्थिक स्थिती समाधानकारक राहील, पैशाशी संबंधित कामे पूर्ण होऊ शकतात. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज ऑफिसमध्ये स्पर्धेमुळे काही लोक तुमच्यासमोर समस्या निर्माण करू शकतात, त्यामुळे तुम्हाला सावध राहावे लागेल. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायातील कामे तुमच्या इच्छेनुसार होतील. सध्याच्या काळाप्रमाणे तुमच्या कामाच्या पद्धतीत बदल करा. आत्मविश्वास राखा. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज मानेच्या आणि स्नायूंच्या दुखण्यापासून आराम मिळवण्यासाठी व्यायाम आणि योगासनांकडे नक्कीच लक्ष द्या. आजचा उपाय, आज हनुमानजींना सिंदूर अर्पण करा. कुंभ राशी. आज या राशीचे लोकांनी काही काळ आध्यात्मिक आणि धार्मिक कार्यात रस घेतल्याने तुमच्या स्वभावात सकारात्मक बदल होतो. प्रत्येक काम सोपे केल्याने काम सहज पूर्ण होईल. विद्यार्थ्यांना अभ्यासक्रमात प्रवेश घ्यायचा असेल तर ते अर्ज करू शकतात. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज नोकरीत नोकरदार लोकांवर कामाचा ताण कमी होईल. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायात कोणताही निर्णय घेण्यास घाई करू नका, कारण यावेळी ग्रहांचे संक्रमण काही हानिकारक परिस्थिती निर्माण करू शकते. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज तणावाची परिस्थिती राहील. समस्येला घाबरण्यापेक्षा त्यावर उपाय शोधा. आजचा उपाय, आज गणपतीला मोदक अर्पण करा. मीन राशी. आज या राशीच्या लोकांना आर्थिक यशाचा दिवस असेल. तुमच्या मेहनतीचे चांगले फळ मिळेल. कुटुंबात सुसंवादही राहील. तुमच्या मेहनतीचे फळ मिळेल. कौटुंबिक संबंधांमध्ये स्थिरता, आनंद आणि परस्पर समंजसपणा असेल. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे तर आज ऑफिसमध्ये तुम्ही तुमच्या क्षमतेच्या जोरावर विशेष प्रकल्प साध्य करू शकाल. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायात विरोधकांमुळे अडचणी निर्माण होऊ शकतात. कर्जाचे व्यवहार करू नका. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज जास्त मेहनत आणि आरोग्याबाबत निष्काळजीपणा तुम्हाला शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या कमकुवत बनवू शकतो. आजचा उपाय, आज प्रभू रामाचे दर्शन घ्या. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.